पश्चिम घाटाच्या निसर्गरम्य परिसरात वसलेला पुरंदर किल्ला महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचा आणि अदम्य शौर्याचा प्रतीक आहे. समुद्र सपाटीपासून 1374 मीटर उंचीवर उभा असलेला हा किल्ला अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार आहे. इतिहासप्रेमी, निसर्गप्रेमी आणि साहसप्रिय पर्यटकांसाठी हे ठिकाण अत्यंत आकर्षक आहे. नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील महत्त्वाचा किल्ला पुरंदर किल्ल्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. पुण्यापासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर स्थित असलेल्या या किल्ल्यावर पोहोचताना निसर्गाच्या अद्भुत सौंदर्याचा अनुभव येतो. पुरंदर किल्ल्याची भव्यता आणि त्याच्या आजूबाजूच्या डोंगर रांगांचा देखावा थक्क करणारा आहे. इथली शांतता आणि ऐतिहासिक वारसा मनाला भारावून टाकतो. पुरंदर किल्ला केवळ एक पर्यटन स्थळ नसून ते इतिहास आणि साहस यांचा मिलाप आहे. येथे ट्रेकिंगचा आनंद घेताना इतिहासाच्या आठवणी जाग्या होतात. शत्रूंपासून संरक्षणासाठी बांधलेली मजबूत तटबंदी आणि प्राचीन वास्तुशिल्प अजूनही अभिमानाने उभे आहे. प्रत्येक प्रवाशासाठी हा किल्ला वेगळ्या आठवणी देऊन जातो. इतिहास आणि निसर्ग यांचा अनोखा संगम अनुभवण्यासाठी पुरंदर किल्ल्याला नक्की भेट द्या. मित्रांनो, पुरंदर किल्ल्याचा इतिहास 11व्या शतकापासून सुरू होतो. यादव राजवटीच्या काळात बांधलेला हा किल्ला नंतर अनेक सत्ताधीशांच्या ताब्यात गेला. मराठ्यांच्या इतिहासात याला विशेष महत्त्व आहे. सुरुवातीला यादवांच्या आधिपत्याखाली असलेला पुरंदर किल्ल्यावर नंतर बहमनी सल्तनत आणि नंतर विजापूरच्या आदिलशहाने ताबा मिळवला. प्रत्येक सत्ताधीशाने किल्ल्याच्या संरक्षण व्यवस्थेत सुधारणा केली. त्याचे भौगोलिक आणि लष्करी महत्त्व सर्वांनी ओळखले. 1646मध्ये तरुण छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदर किल्ला जिंकला. हा विजय त्यांच्या स्वतंत्र राज्य स्थापनेच्या दिशेने मोठे पाऊल ठरला. मराठ्यांसाठी हा किल्ला महत्त्वाचा गड बनला आणि मुघलांच्या विरोधात लढाईत मोलाची भूमिका बजावू लागला. मिर्झा राजा जयसिंग याने किल्ल्याला वेढा घातल्यावर पुरंदर तहाच्या अटीनुसार शिवाजी महाराजांना हा किल्ला आणि इतर 23 किल्ले मुघलांना सोडावे लागले. परंतु आपल्या रणनीतीच्या जोरावर त्यांनी नंतर हा किल्ला पुन्हा जिंकला. पुरंदर केवळ लष्करी दृष्टिकोनातून महत्त्वाचा नाही, तर तो मराठ्यांच्या सांस्कृतिक वारशाचाही अभिन्न भाग आहे. येथेच छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला.
आज हा किल्ला मराठ्यांच्या शौर्याचा प्रतीक म्हणून ओळखला जातो. इतिहासप्रेमी, ट्रेकिंगप्रेमी आणि साहस शोधणाऱ्या पर्यटकांसाठी पुरंदर किल्ला एक अद्भुत ठिकाण आहे. पुरंदर किल्ला मध्ययुगीन लष्करी स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना आहे. तो केवळ एक गड नसून रणनीती आणि ऐतिहासिक महत्त्वाची साक्ष देणारा अभेद्य किल्ला आहे. हा किल्ला दोन मुख्य भागांमध्ये विभागला गेला आहे. वरचा किल्ला म्हणजेच मुख्य पुरंदर किल्ला. येथे सैनिकांचे राहण्याचे ठिकाण, धान्य कोठारे आणि महत्त्वाच्या इमारती होत्या. खालचा किल्ला वज्रगड संरक्षणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा होता. इथून शत्रूंच्या हालचालींवर बारीक नजर ठेवता येत असे. या किल्ल्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे दिल्ली दरवाजा. हा मजबूत दरवाजा शत्रूंच्या आक्रमणांना तोंड देण्यासाठी बांधण्यात आला होता. त्याची रचना किल्ल्याच्या अभेद्य संरक्षण यंत्रणेचे प्रतीक आहे. किल्ल्यात असलेले केदारेश्वर मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. यावरून किल्ला केवळ लष्करी केंद्र नव्हता, तर श्रद्धेचे स्थान देखील होते. या किल्ल्यावर मुघलांविरुद्ध पराक्रम गाजवलेल्या मुरारबाजी देशपांडेंची भव्य मूर्ती उभारण्यात आलेली आहे. त्यांच्या शौर्यकथांनी हा किल्ला उजळून निघाला आहे. आज हा किल्ला इतिहासप्रेमी, ट्रेकिंगसाठी आवड असणारे आणि आध्यात्मिक शांती शोधणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करतो. सह्याद्रीच्या निसर्गरम्य पर्वतरांगांमध्ये उभा असलेला हा किल्ला इतिहास, पराक्रम आणि अभेद्य वास्तुकलेचा उत्तम संगम आहे. मित्रांनो, पुरंदर किल्ल्याला जर भेट द्यायची असेल तर पुरंदर किल्ला प्रत्येक ऋतूमध्ये वेगळी अनुभूती देतो. योग्य वेळ निवडल्यास प्रवास अधिक आनंददायी होतो. पावसाळ्यात किल्ला निसर्गाच्या हिरव्या शालूने सजतो. धुके प्राचीन तटबंदीला मिठी मारतात. डोंगर उतारांवर लहान सहान धबधबे ओसंडून वाहतात. जर आपल्याला या किल्ल्याला भेट द्यायची असेल तर पुरंदर किल्ल्यावर पोहोचणे सोपे आणि आनंददायी आहे. विविध वाहतूक पर्यायांमुळे हा प्रवास सोयीस्कर ठरतो. किल्ल्याच्या सर्वात जवळचे विमानतळ म्हणजे pune आंतरराष्ट्रीय विमानतळ. तसेच या किल्ल्याच्या सर्वात जवळचे रेल्वे स्थानक म्हणजे pune रेल्वे स्थानक. येथून आपण नारायणपूरपर्यंत टॅक्सी किंवा बसने जाऊ शकतात. तेथून आपण सहज किल्ल्यापर्यंत पोहोचू शकतात. कोणत्याही मार्गाने प्रवास केला तरी पुरंदरचा प्रवास नेहमीच मनमोहक ठरतो. गडावर पोहोचण्याआधीच महाराष्ट्राच्या समृद्ध वारशाची झलक अनुभवता येते.
किल्ल्यावर पोहोचण्याचा प्रवासही तितकाच थरारक आणि संस्मरणीय असतो. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा अभेद्य किल्ला म्हणजेच पुरंदर किल्ल्याविषयक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.